नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, नेहमीप्रमाणे आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत. 12 एप्रिल 2024 शुक्रवार. बघा, काही मिनिटापूर्वीच्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चल, वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना बघूया. इथे तुम्ही बघू शकता, पहिली बातमी आहे, महाविकास आघाडीला मोठे यश मिळणार, भाजपचे 45 जागांचे स्वप्न धुळीला मिळणार, सर्वेक्षण अहवाल व्हायरल. लोकपोल या एक्स पोर्टलवरील अकाउंटवरून ही माहिती जाहीर करण्यात आलेली आहे. नंतरची बातमी बघा, लोकसभा निवडणुकीमुळे भरारी पथकांची धडक कारवाई, पुणे नागपूरमध्ये लाखोची रक्कम जप्त. जिल्ह्यात असणाऱ्या महाराष्ट्र गुजरात सीमेवर तसेच केंद्रशासित प्रदेशाच्या सीमेवर वाहनावर कडक नजर. नंतरची न्यूज बघा, 6वी, 9वी आणि 11वीसाठी नॅशनल क्रेडिट फ्रेमवर्क CBSE बोर्डकडून लवकरच अंमलबजावणी. विद्यार्थ्यांसाठी फायदेचे फायदे, पुढील शिक्षणासाठी आजपासून लागा कामाला. त्याच्यानंतरची न्यूज बघा, RTE जागा 40,000चा पगार, 2823 शाळांमध्ये 40,654 जागांवर होणार प्रवेश, मात्र पालक ऑनलाईन प्रक्रियेच्या प्रतीक्षेत. त्याच्यानंतरची न्यूज बघा, गरीब पंतप्रधान झाला असता तर 20 लाखाचा सूट, 3 लाखांचा चष्मा, 1.5 लाखांचा पेन आणि 8,000 कोटीचे विमान प्रत्येक गरिबाला मिळाले असते, नाना पटोले यांची मोदी यांच्यावर टीका. नंतरची न्यूज बघा, महावितरणाचा भोंगळ कारभार, विजेचा शॉक लागून एका वर्षाच्या चिमुकलीसह आईचा मृत्यू, परभणीतील धक्कादायक घटना, वीज वापरताना काळजी घेण्याचे महावितरण कंपनीकडून आवाहन. काँग्रेसला पुन्हा एकदा मोठा भूकंपाचा धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे बडे नेते आणि राज्यातील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे लवकरच भाजपात प्रवेश करणार आहेत, तसा दावा राज्याचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केलेला आहे. नंतरची न्यूज बघा, तुरीच्या दरात क्विंटल मागे झाली 300 ते 500 रुपयांची वाढ, मे महिन्यात टिकतील का तुरीचे भाव, शेतकऱ्यांनी तूर विकावी का थांबावे, शेतकरी मात्र संभ्रमात. नंतरची न्यूज बघा, IPL 2024 Rohit Sharma आणि आकाश अंबानी एकाच कारमधून प्रवास करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल, नव्या चर्चांना उधाण. नंतरची न्यूज बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अधिकाऱ्यांसोबत बैठक. वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली अधिकाऱ्यांची भेट. वाढत्या उष्णतेच्या लाटेच्या परिस्थितीबाबत अधिकाऱ्यांशी केली चर्चा. केंद्र व आणि राज्य आणि जिल्हा स्तरावरील सर्व सरकारी संस्थांना एकत्रितपणे काम करण्याचा पंतप्रधानांनी दिल्या सूचना. नंतरची न्यूज बघा, महाराष्ट्र न्यूज, तिसऱ्या टप्प्यासाठी आजपासून उमेदवारी अर्ज. तिसऱ्या टप्प्यातील मतदानासाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात. देशभरात तिसऱ्या टप्प्यात 94 जागांवर होणार मतदान. 22 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घ्यायचे दिवस. महाराष्ट्रातील 11 मतदारसंघांमध्ये 7 मेला मतदान होणार.
त्यानंतरची न्यूज बघा, MI versus RCB. Mumbai इंडियन्सच्या विजयानंतर हार्दिक पांड्याने केले कौतुकांचा वर्षाव, तर फाफने पराभवाचं खापर असं फोडलं. नंतर बघा, IPL 2024 purple cup, RCB विरुद्ध विकेट्सचा पंचप, मुस्तफिजूरला फटका, बुमराहने पटकावली पर्पल कॅप. त्यानंतरची न्यूज बघा, MI versus RCB, वानखेडेवर रोहित शर्माचं शतक, विजयकुमार विशाकला षटकार मारून साजरी केली सेंचुरी. त्यानंतर बघा, लग्नाचं आमिष दाखवून भुलवलं, अल्पवयीन तरुणीचं अपहरण करून थेट बिहार गाठलं, पोलिसांना समजताच. पुण्यातील MPSC तरुणीच्या मृत्यू प्रकरणाचे रहस्य उलगडले, पोलिसांनी केली एकास अटक. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. तर अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.